गिलकं दोडकं माझं डोकं उठलं असं आम्ही आमच्या लहानपणी आमच्या आईला म्हणायचो. नमस्कार, मी पूनम, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मुलांच्या शाळेला सुट्टी लागलेली असली तरी नवऱ्याचा डब्बा मात्र आपल्याला करून द्यावा लागतो. तर आज आपण tiffin special रेसिपीच्या सिरीजमध्ये gilkyachi bhaji बनवणार आहोत. या पद्धतीने केली तर 100% 2 चपात्या जास्त खाल एवढी चविष्ट बनते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर एका पॅनमध्ये मी पाव कप सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून टाकले आहे. हवं तर तुम्ही खोबरं किसून घेतलं तरीही चालेल. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुक्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे, ओलं खोबरं शक्यतो घ्यायचं नाही आहे. खोबरं छान भाजलं गेलं की एका ताटामध्ये काढायचं आणि गार करायला ठेवायचं. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला पाव कप कच्चे शेंगदाणे टाकून ते सुद्धा खमंग असे भाजून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. या ठिकाणी शेंगदाणे भाजताय तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर तुम्हाला या टिफिन स्पेशल रेसिपीच्या सिरीज कशा वाटताय मला कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी खोबरं शेंगदाणे भाजले गेले ते आपण गार करायला ठेवूयात. आता एका मिक्सरच्या छोट्या भांड्यात 5-6 लसणीच्या पाकळ्या, त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा, थोडीशी काड्यांसकट कोथिंबीर आणि अर्धा चमचा कच्चं जिरं घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटण बनवायचं आहे. हे वाटण हे बघा असं सरबरीत तयार होतं. मग यामध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं आणि शेंगदाणे टाकायचे. या ठिकाणी शेंगदाण्याचे मी साल काढलेले नाही आहे, तुम्हाला हवं तर शेंगदाण्याचे साल काढून वापरले तरीही चालेल. पाणी न टाकता हे वाटण बनवायचं. 5-6 दिवसासाठी तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करून आयत्या वेळी कुठलीही भाजी करू शकतात. अतिशय चमचमीत भाजी बनते यामुळे. आता कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. या भाजीमध्ये आपण शेंगदाणे आणि सुकं खोबरं वापरलं आहे, त्याला भरपूर तेल सुटतं, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं भाजीला कमी घ्यायचं. आता तयार केलेलं वाटण चांगलं मीडियम फ्लेमवर आपल्याला खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. असं सुटसुटीत झाल्यासारखं दिसलं वाटण की यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा मी लाल तिखट टाकलेलं आहे. पुन्हा मंद आचेवर याला काही सेकंदासाठी चांगलं परतवून घ्यायचं आणि मग यामध्ये मी आता कट करून घेतलेले पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम गिलके टाकून घेणार आहे. तर गिलके स्वच्छ धुवून मागचं पुढचं देठ कट करायचं आणि असे छोटे छोटे गोल आकारामध्ये कट करायचे आणि मधून असा थोडासा याला काप द्यायचा, म्हणजे आतमध्येपर्यंत आपलं हे वाटण जातं आणि यामुळे या भाजीला चव छान लागते. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एखाद 2 मिनिटासाठी मंद आचेवर हे चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. असं परतवून घेतले हे गिलके की आतमध्येपर्यंत हा मसाला जातो. आता यामध्ये आपल्याला 1 कप गरम पाणी टाकायचं आहे. तर या भाजीसाठी खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, थोडंसं कमीच अशी याची ग्रेव्ही ठेवायची. याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकलं की मिक्स करून यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर ही भाजी शिजवायची आहे. मध्ये मध्ये असं झाकण उघडून अगदी खाली तळापासून ही भाजी चाळून घ्यायची, कारण आपण यामध्ये पाण्याची क्वांटिटी कमी केली आहे.
आणि मस्त शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्हीसुद्धा अशी टिफिन स्पेशल ग्रेव्हीमधली gilkyachi bhaji करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खायलासुद्धा खूप छान लागते. जर तुम्हाला या टिफिन स्पेशल रेसिपीच्या सिरीज आवडत असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा.